पुढील वर्षी तामिळनाडूमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपानं उपराष्ट्रपती पदासाठी CP Radhakrishnan त्यांचं नाव जाहीर करून मोठी खेळी केली. अनेक राज्यात सत्ता स्थापन केलेल्या भाजपाला दक्षिणेकडील राज्यामध्ये आतापर्यंत तरी आपले पाय रोवता आले नाही. त्यामुळे आता आगामी निवडणुकामध्ये दक्षिणेत सत्ता मिळवण्याचं त्यांचं स्वप्न आहे. पण NDAचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP Radhakrishnan आहेत तरी कोण आणि त्यांना उपराष्ट्रपती पद देऊन भाजपाला काय फायदा होणार, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मंडळी, भारताचे नवे उपराष्ट्रपती कोण होणार हा प्रश्न अनेकांना पडला होता. CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून नावाची घोषणा केली आणि आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा अर्जही सादर केला. येत्या 9 सप्टेंबरला ही निवडणूक होणार आहे. तर हे उपराष्ट्रपती पद देऊन भाजपाला किती फायदा होईल हे पुढे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर CP Radhakrishnan यांचा राजकीय प्रवास काय आहे ते बघू. CP Radhakrishnan हे दक्षिण भारतातील भाजपाचे प्रमुख नेते आहे. CP Radhakrishnan अर्थात चंद्रपुरम पुनुस्वामी राधाकृष्णन हे तामिळनाडूतील तिरुपूर या छोट्या गावात 20 ऑक्टोबर 1957 रोजी त्यांचा जन्म झाला. व्यवसाय प्रशासनातील शिक्षण अर्थातच BBA पूर्ण करून त्यांनी कोइंबतूर येथील चिदंबर कॉलेजमधून पदवी घेतली. राजकीय जीवनाची सुरुवात त्यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी केली. राधाकृष्णन तरुण वयातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सामील झाले. कालांतरानं ते 1974 मध्ये भारतीय जनसंघाचे राज्य कार्यकारिणीमध्ये सदस्य झाले आणि नंतर सक्रिय राजकारणात आले. CP Radhakrishnan हे केवळ राजकारणी नाही तर विविध पैलूमध्ये पारंगत असं व्यक्तिमत्व असल्याचं आपल्याला दिसून येतं. कॉलेजला असताना टेबल टेनिसमध्ये ते चॅम्पियन राहिलेत. उत्कृष्ट धावपटू, क्रिकेट आणि व्हॉलीबॉलमध्ये रस असलेला विद्यार्थी अशी त्यांची ओळख होती. भाजपमध्ये आल्यावर त्यांनी तामिळनाडूमध्ये संघटना बळकट करण्यावर भर दिला. त्यांच्या या कामाची दखल घेऊन 1996मध्ये त्यांना तामिळनाडू भाजपाचे सचिव म्हणून नेमण्यात आलं. त्यानंतर त्यांनी समाजसेवेचं काम हाती घेतलं. त्याच काळात त्यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात वाढला. जनतेनं त्यांच्या कामाचं कौशल्य पाहून त्यांना 2 वेळा 1998 आणि 1999 कोयंबतूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून दिलं. त्यांच्या राजकीय कार्यकाळात एक उल्लेखनीय काम म्हणजे 2004 ते 2007 या काळात त्यांनी तामिळनाडू भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडली. या काळात त्यांनी 19,000 किलोमीटर आणि 93 दिवसाची असणारी रथयात्रा काढली होती. भारतीय नदीजोड प्रकल्पासाठी त्यांनी ही रथयात्रा काढली होती. अस्पृश्यता निर्मूलन, आतंकवाद विरोधी जनजागृती, एक समान नागरी कायदा आणि समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन देशाला पुढे नेण्याचा उपक्रम त्यांनी याद्वारे साधला होता.
त्यांच्या नेतृत्वामुळं तामिळनाडूसह दक्षिण भारतात भाजपाची पकड मजबूत झाली. 2016 ते 2020 पर्यंत ते अखिल भारतीय कॉयर बोर्डाचे अध्यक्ष होते. यालाच काथ्या उद्योग असंही म्हटलं जातं. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून 31 जुलै 2024 रोजी त्यांनी शपथ घेतली. आजही ते महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम पाहत आहे. NDA कडून उपराष्ट्रपती पदासाठी त्यांच्या निवडीमागची कारणं अनेक आहेत. राज्यपाल पदाचा अनुभव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तामिळनाडू, केरळ आणि इतर दक्षिणेकडील राज्यांमध्ये पक्ष संघटन बळकट करण्यासाठी त्यांनी दिलेलं योगदान. तसेच CP Radhakrishnan हे तामिळनाडूतील कांगू वेल्लाला गोंडर समाजातून येतात. पश्चिम तामिळनाडूमध्ये हा समाज प्रभावी मानला जातो. कांगू वेल्लाला समाज तामिळनाडूमधील 70 पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघामध्ये निर्णायक ठरतो. विधानसभेच्या निकालामध्ये या समाजाकडं किंग मेकर म्हणून पाहिलं जातं. त्यामुळं निवडणुकाच्या तोंडावरती बीजेपी हा पक्ष समाजाला दुर्लक्षित करू शकत नाही. मंडळी, राजकीयदृष्ट्या पाहिल्यास भारताच्या राजकारणात दक्षिणेकडील राज्यामध्ये भाजपाला आपली कामगिरी दाखवता आली नाही. देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं पद तामिळनाडूतील व्यक्तीला देऊन आम्ही तामिळनाडूचा किती सन्मान करतो हे दाखवण्याचा प्रयत्न भाजपाकडून सध्या होतोय असंच बघायला भेटतंय. कारण दिल्लीतील भाजप सरकार तामिळनाडूवरती अन्याय करत असल्याचा प्रचार कायमच तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्याकडून केला जातो. केंद्र सरकार तामिळनाडूच्या विकास कामाबाबत कायमच दुजाभाव करतं. गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रानं तामिळनाडूमध्ये एकही महत्त्वाचा प्रकल्प मंजूर केला नाही. शैक्षणिक धोरण लागू केलं नाही म्हणून सर्व शिक्षा अभियान अंतर्गत राज्यांना दिला जाणारा 2000 कोटीचा निधी केंद्राने थांबवला असे अनेक आरोप स्टॅलिन यांनी केले होते. त्यामुळे दक्षिणेकडील राज्यामध्ये भाजपाला आपली कामगिरी दाखवता आली नाही. त्यामुळं NDA आणि भाजपानं दूरदृष्टीचा विचार करून हा निर्णय घेतलाय असंच बघायला भेटते. तर CP Radhakrishnan यांना उमेदवारी देण्याचा NDAचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? याविषयी तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा.